नमस्कार, साई स्वरूप कलेक्शनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही आपल्यासाठी एकदम नवीन भरभरून नवीन व्हरायटी आणलेली आहे आणि आज आम्ही जोडीनी आहे, आमच्या सौ पण आहे जोडीला दाखवायला तुम्हाला साड्या. माझ्यापेक्षा त्या चांगल्या पद्धतीने दाखवीन, लेडीला माहिती आहे कशा दाखवत त्या पद्धतीने. आज जो नवीन कॅटलॉग आलेला आहे झुला साडीचा, ते दाखवतील तुम्हाला कसा आलेला आहे. साडीचा फोटो बघू शकता तुम्ही. साडी पूर्ण ओपन करून दाखवा, कस्टमरला लक्ष देईल. हा पदर येणार आहे साडीचा.
हा बघा, हा पदर आहे आणि पूर्ण साडीमध्ये अशी बुट्टी येणार आहे. आणि हा बघा, हा ब्लाऊज पीस आहे.
कपडा एकदम स्मूथ आहे साडीचा, एकदम चोपून
असणार आहे अंगावरती.
कलर
याच्यामध्ये.
नंतर काय करायचं, कलर दाखव, कलरचं नाव सांगा. बंद कर, बंद कर. कलर चार्ट सांगा.
हे बघा, हे कलर आहे सगळे कलर सारखे दिसतात मला असं. हा बघा, हा डार्क राणी कलर,
मोरपंखी आहे, ग्रीन आहे, हा मरून आहे.
मोरपंखी कलर आणि हा ग्रीन कलर.
फोटो दाखवा सर. झुलाचा एकदम मस्त कॅटलॉग आहे, ज्याला जो पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट काढा, पटकन टाका. तो एक फोटो दाखवा. हे बघा, एकदम अतिशय सुंदर साडीचं कॅटलॉग आहे. आणि साडीची रेंज राहून गेली, साडीची रेंज असणार आहे फक्त आणि फक्त 800 रुपये. 800 रुपये तुम्हाला साडी डिलिव्हरी होऊन जाणार. जे ताईंना दिदीन जो कलर पाहिजे तो सांगा पटापट, तो कलर तुम्हाला पोहोच मिळून जाईल. ओके, कट कर.
एकदम खतरनाक असं नवीन कर्णिका पॅटर्न आलेला आहे सॉफ्ट सिल्कमध्ये. साडी बघू शकता, एकदम डोला वर्क आहे त्याच्यावर. साडी खोलून दाखवा मॅडम. मॅडम तुम्हाला साडी खोलून दाखवतील. साडी एकदम सॉफ्ट सिल्क आहे.
मस्त आहे का?
साडी जर बघितली बाहेरचा मार्केट रेट एकदम हिचा जो आहे 2200-2400 रुपये. आपला जो रेट राहणार आहे 1500 रुपये. एकदम सॉफ्ट, पूर्ण बॉर्डर आहे, मध्ये जे ते पूर्ण वर्क आहे. आंबा कलर, हा पदर आहे.
हा पदर आहे ना, हा पदर आहे.
इकडून दाखवा साडी पूर्ण, पलटी मारा.
अशी
हे बघा पूर्ण साडीचं बघू शकता तुम्ही, अशा प्रकारची सॉफ्ट सिल्कमध्ये एकदम सुंदर असं सुंदर साडीचं पदर, वर्क पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी पदर. साडीचा कलर दाखवा पटापट, स्क्रीनशॉट मारा. 1500 रुपयाची साडी तुम्हाला डिलिव्हरी भेटून जाणार आहे. कर्णिका नावाचा पॅटर्न आहे.
हा, ठेवा ठेवा.
साडीचे कलर दाखवून द्या. मेहंदी कलर आहे मस्त एकदम सुंदर असा मेहंदी. कोणता कलर सांगा साहेब? Pink, bottle pink, green colour,
पिंकला dark पिंकचं कॉन्ट्रास्ट आहे. आणि तो कोणता आहे?
पोपटी कलर आहे. बघू शकता तुम्ही एकदम ऑल ओव्हर बुट्टी. हा पण सुंदर कलर आहे एकदम मोरपंखी लाईट बघू शकता. सर्व साड्या अतिशय सुंदर आहे. हा पॅटर्न मला नाही वाटत एकदम फास्ट बुकिंगवाला पॅटर्न असणार आहे. 1500 रुपये किंमत आहे आणि एकदम सॉफ्ट सिल्क आहे, फुगणार नाही काही नाही. ज्या ताईंना दिदींना पाहिजे पटापट स्क्रीनशॉट मारा. 1 2 3 4 5 कलर आहे साडीचा असणार आहे. ज्यांना जो कलर पाहिजे तो पटापट मारा. Okay, thank you. कसं?